नमस्कार, मी आहे रजत. स्वागत आहे तुमचे इंटरनेट कॅपमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की इमारत बांधकाम कामगार हे फॉर्म तुम्ही नवीन कसे भरायचे ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती आपण पाहणार आहोत. आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्येच आणि तुम्ही हे स्वतःच भरू शकता आणि कोणालाही तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही आणि बिलकुल फ्रीमध्ये हे फॉर्म तुम्ही भरू शकता. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मोझिला किंवा क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि तुम्हाला तेथे सर्चमध्ये लिहायचे आहे इमारत बांधकाम. तुम्ही इमारत बांधकाम सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर ही पहिली साईट तुम्हाला दिसून येते. या साईटवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर कॉन्ट्रॅक्शन वर्कर रजिस्ट्रेशन हे तुम्हाला नाव पहिलेच दिसून येतो. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा पेज येतो. याच्यामध्ये तुम्ही वाचू शकता, हे काही आपल्या कामाचे नाही आहे. तर तुम्हाला येथे तुमचे ज्या व्यक्तीचे आपल्याला रजिस्ट्रेशन करायचे आहे इमारत बांधकाममध्ये त्यांचे तुम्हाला येथे आधार कार्ड नंबर ॲड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला येथे त्या व्यक्तीचे मोबाईल नंबर ॲड करायचे आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा ऑप्शन येतो, म्हणजे असा एक पेज येतो, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला पहिले नाव, ज्या व्यक्तीचे आपण फॉर्म भरत आहोत त्या व्यक्तीचे येथे तुम्हाला पहिले नाव ॲड करायचे आहे. त्यानंतर त्यांचे लग्न झाले असतील तर पतीचे नाव, लग्न व्हायचे असतील तर वडिलांचे नाव, किंवा मुलगा असेल तर पहिले नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव. त्यानंतर जे मुलगा असेल तर मुलगा आणि स्त्री असेल तर स्त्री, आणि लग्न झालं असेल तर तुम्ही बघू शकता मॅरिड, सिंगल जे आहे तुम्हाला ते इथं निवडायचे आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ आपल्याला ॲड भर करून घ्यायची आहे. जे आधार कार्डवर आहे तशीच तुम्हाला येथे डेट ऑफ बर्थ ॲड करायची आहे. त्यानंतर कॅटेगरी, जी कॅटेगरी आहे ते तुम्हाला इथून सिलेक्ट करायची आहे. बघू शकता येथे त्या व्यक्तीचे गावाचे नाव आपल्याला ॲड करायचे आहे किंवा त्यांची सिटी असेल जे असेल ते आपल्याला येथे ॲड करायचे आहे. त्यानंतर आपली सिटी शहर जे आहे ते तुम्हाला येथे ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला जिल्हा, जो जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला येथे सिलेक्ट करायचा आहे आणि तुमचा तालुका येथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्या तालुक्यामध्ये तुमचे पोस्ट कोणतं येतो ते पोस्ट तुम्हाला येथे ॲड करायचे आहे आणि पिनकोड नंबर तुमचा ॲटोमॅटिकच येतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला ज्या व्यक्तीची आपण माहिती भरला आहोत, जेव्हा वरती आपण नाव लिहितो तो नाव इथे तुम्हाला लिहिलेच असतो. आपण आता वरती नाव लिहिलेले नाही आहोत, कारण की आपण फक्त तुम्हाला सांगण्यासाठी डेमो करून दाखवत आहोत. तुम्हाला नाव इथे आडनाव आणि तिथे त्यांचे हजबंडचे नाव तुम्हाला इथे दिसून येतो. डेट ऑफ बर्थ ॲटोमॅटिकच येतो आणि जे एज आहे ते सुद्धा येतो आणि आधार नंबर येतो.
त्यानंतर येथे व्यवसाय आणि त्यांचे शिक्षण जे झाले आहेत ते ॲटोमॅटिकच तुम्हाला येथे दिसून येतो. नाही नाही, तुम्हाला येथे शिक्षण तुम्हाला सिलेक्ट करायची आहे आणि व्यवसाय जे आहे ते तुम्हाला येथे ॲड करायचे आहे, म्हणजे तुम्ही व्यवसाय लेबर टाकू शकता. त्यानंतर त्यांच्या फॅमिलीमध्ये जेवढे राशन कार्डवर मेंबर आहेत त्यांचे एवढे नाव तुम्हाला येथे ॲड करायचे आहेत. जसं की मी यांच्याजवळ 4 यांच्या राशन कार्डवर नाव आहेत, तर आपण 4 लोकांचे नाव येथे ॲड करणार आहो. येथे नाव, येथे आडनाव, त्यानंतर येथे फादर नेम आणि येथे डेट ऑफ बर्थ. त्यानंतर तुम्हाला येथे एज ॲटोमॅटिकच येतो आणि येथून त्यांचे रिलेशन म्हणजे का कोण लागते, मुलगा, हजबंड कोण लावते त्यांचे, ते तुम्हाला येथून सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर येथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, येथे त्यांचे शिक्षण निवडायचे आहे आणि येथे जे आधार नंबर येथे तुम्हाला त्यांचे लेबर आहेत, कोणता काम करतात ते, आणि मुलगा असेल तिथे आपण समजा आता मुलाचं टाकणार आहोत तर मुलगा असेल तिथे शिक्षण टाकायचे आहे आपल्याला. माहिती तुम्हाला समजत आहे मित्रांनो, मी सांगत आहे नक्की. तुम्हाला इथे शिक्षण टाकायचे आहे. तुम्हाला समजा माहिती जर नाही समजलीच तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला लिहून नक्की पाठवा आणि त्यांना नॉमिनी म्हणून त्यांच्या हजबंडला किंवा त्यांच्या मुलाला कोणाला आपण ठेवू शकतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता कामगारांच्या कामाचे स्वरूप, कोणते काम करतात, तर आपण येथे त्यानंतर त्यांच्याकडे जारी करणाऱ्याचा प्रकार म्हणजे 90 दिवसाचं प्रमाणपत्र त्यांना कोण देत आहे. जसे की इंजिनियर असेल तर आपल्याला हे वरचे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे आणि तुमच्या खेड आहे, एक गाव असेल, गावामध्ये ग्रामसेवक सही शिक्का दिला असेल तर तुम्हाला ग्रामसेवक हे ऑप्शन निवडायचे आहे. आणि माझ्या जो कस्टमर आहे त्याने ग्रामसेवक यांची सही शिक्का घेऊन आला आहे तर आपण ग्रामसेवक सिलेक्ट करू आणि त्याच्यावरच त्या 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर तुम्हाला जावक दिनांक दिली असतो, ती दिनांक तुम्हाला येथे ॲड करायची आहे आणि तेथे जावक क्रमांक लिहिला असतो, तो जावक क्रमांकसुद्धा तुम्हाला येथे ॲड करायचे आहे. जावक क्रमांक तुम्हाला येथे ॲड करायचे आहे. त्यानंतर त्यांचा गाव कोणता आहे, म्हणजे ग्रामसेवक कोणत्या गावात, म्हणजे कोणता गाव आहे ग्रामसेवक यांचा, ज्या ग्रामसेवकनं तुम्हाला सही शिक्का दिलं म्हणजे आपल्याच गावचा असेल तर आपलाच गाव ॲड करायचा. जिल्हा तुम्हाला येथे सिलेक्ट करायचा आहे. तालुका तुम्हाला येथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पडताळणीसाठी तालुका केंद्र, म्हणजे तुमचा जो तालुका आहे त्या तालुक्या केंद्रामध्ये एक बांधकाम कामगार हे ऑफिस असतो. त्या ऑफिसला तुम्हाला जसं की तालुका सेंटरला दिला आहे तर आपल्याला इथून आपला पवनी तालुका येत आहे, तर येथे तुमचा जे तालुका असेल ते तालुका तुम्हाला तिथून सिलेक्ट होईल. त्या ऑफिसला आपल्याला जे हे सही आपल्याला भेटली आहे, ग्रामसेवक आपल्याला 90 दिवसाचे प्रमाणपत्र दिले आहेत, ही सहीचा जो फॉर्म आहे हा फॉर्म आपल्या आधार कार्ड आणि ही जी अपॉइंटमेंट भेटतो आपल्याला, ती अपॉइंटमेंट घेऊन आपल्याला त्या बांधकाम कामगार ऑफिस तालुका केंद्राला जायचं आहे. आता आपण पडताळणीसाठी तालुका केंद्र निवडला, म्हणजे आपल्याला या तालुका केंद्रात जायचं आहे. त्यासाठी त्यानंतर आपल्याला बघू शकता, येथे तुम्हाला तुमचे आधार कार्ड अपलोड करायचे आहेत आणि जास्तीत जास्त आणि कमीत कमी 2 MBपेक्षा आपल्याला कमी, ते डॉक्युमेंट्स तुमचे 2 MBपेक्षा कमी असावे. तर येथे आपल्याला आधार कार्ड अपलोड करून घ्यायचे आहे आणि तुम्ही PDFमध्ये अपलोड कराल, जास्तीत जास्त PDFमध्ये अपलोड करण्याची कोशिश कराल, कारण की JPGमध्ये बरेच वेळास घेवायला नाही पाहत आहे. त्यानंतर आपण आता त्या व्यक्तीचे आधार कार्ड येथे अपलोड करून घेऊ. आधार कार्ड आपले अपलोड झाले आहे, तुम्ही बघू शकता, फाईल अपलोड सक्सेसफुली. त्यानंतर का म्हणते, 90 दिवस कामाचे प्रमाणपत्र, म्हणजेच तेच आपले ग्रामसेवकनं आपल्याला जो प्रमाणपत्र मिळाला आहे तोच प्रमाणपत्र आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. आता हे बघू शकता, मी ग्रामसेवक म्हणून इथे लिहून ठेवले आहे आणि हे सुद्धा तुम्ही अपलोड झाले आहेत. त्यानंतर क्लिक लोड बघू शकता, येथे आपल्याला क्लिक टू लोड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे कॅलेंडर येतो. कॅलेंडर तुम्हाला बघू शकता. आता आमच्या एरियामध्ये हा महिना पुरा फुल आहे, म्हणजे लोकांनं या महिन्यामध्ये पूर्ण अपॉइंटमेंट घेतली आहे. 9वा महिना म्हणजे सप्टेंबर महिना. त्यानंतर आपण 10व्या महिन्याची तारीख निवडू आणि मी काल एक फॉर्म भरले, 14 तारीख सिलेक्ट केली होती. आता 14 आणि 15 सिलेक्ट कंप्लीट झाली आहे, तर आपण 16 तारीख घेऊ. म्हणजे आपल्याला आता 16 तारखेला हा आहे कामगार ऑफिस, आपला जो तालुका केंद्र आहे कामगार ऑफिसचा, तेथे आपल्याला ही अपॉइंटमेंट लेटर मिळतो आपल्याला. आता जो आपण फॉर्म भरत आहोत येतन आणि हा जो इमारत बांधकामचा आपण 90 दिवसाचा प्रमाणपत्र आहे आणि आधार कार्ड आणि ज्या व्यक्तीचं फॉर्म आहे तो व्यक्ती, हे आपल्याला घेऊन त्या ऑफिसला जायचे आहे आणि याच्यावर तुम्हाला टिक करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला बघू शकता, सेंड OTP आणि तुमचा मोबाईल नंबर इथे तुम्हाला दिसून येतो. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर त्या मोबाईल नंबरवर 6 अंकी OTP जातो, ते OTP तुम्हाला येथे इंटर करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला व्हॅलिड OTP या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे.
807914.
त्यानंतर तुमच्यासमोर असा ऑप्शन दिसून येतो, याच्यामध्ये तुमचा फॉर्म पूर्णपणे सक्सेसफुली झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला ओके या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट प्रिंट मिळतो, ते प्रिंट तुम्हाला काढून सन्यारी तुमच्या तालुका सेतू केंद्रामध्ये तुम्हाला जायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा.